सांगलीला प्रयोग होता. मन जरा साशंकच होतं. भाग सुपीक, पण माणसं रानदांडगी. उसात जलमलेल्या कोल्ह्यागत आडवी चाल चालणारी. समोरसून दाद द्यावी सातारा जिल्ह्यानं आणि मठ्ठासारखं गप्प बसावं मराठवाड्यानं. पुणे जिल्हा असा तसाच, बाप मेल्यागत सगळ्यांचे चेहरे. हसताना सुद्धा 17दा विचार करतील आणि 18व्याला हसतील. प्रयोग तिकिटावर असल्यानं आम्ही निश्चिंत होतो. ठरलेले पैसे मिळल्याशी गाठ. मग कंत्राटदार मर नका तिकडं. मरत्या ती कुठलं म्हणा, 1000-2000 कमवून मोकळं होत्या ती बिरकी जात. गाड्या थिएटरला लागताच मी गुलाबरावाला म्हटलं, चला जरा पाय मोकळं करून येऊया की, चला कटाळा आलाय, गाडीतली झोप मजा अंग ठणकायचा धंदा समदा. आम्ही निघालो म्हटलं की शंकर आणि बिंटू आलेच मागे. तुम्ही कुठं रे येतायसा? तुम्ही पिऊ नागासा नाना, म्हणजे ध्यान ठेवायला येताय म्हणा की. त्या आकाताईला नाही धंदा, बसा तिथं चहा पीत, काउंटर जवळ थांबलासा तर बिघडलं कुठं. गरीब बिचारी काय बोलत्या ती, तिथंच रेंगाळली. मी बिडी काढली, गुलाबरावांना दिली, झुरकं मारत निघालो. काय बी म्हणा गुलाबराव, ह्या शहरात आलं की छातीत ठणकायलाच होतया बघा. का भीती वाटते व्हय तुम्हाला? छ्या, सांगली तशी चांगली. मग बायकाले चाबऱ्या हाय त्या इथल्या व्हय. आईला तुम्ही सोंगाड कुठल्या वळणानं कुठल्या बोळात घुसाल कळायचं नाही. गप्पा मारत मारत एका चौकात आलो, थांबलो, तिथल्याच कठड्यावरती बसलो. गुलाबराव चिडले, हिथं व कशाला बसतायसा, उठा. का म्हणून व? आव ही वेश्यांची गल्ली हाय, हिथंच माझ्या जयश्रीचा बळी गेलाय, केवळ माझ्यामुळं. एक मिनिट थांबलो तर तेवढीच मैताला शांती. लागोपाठ 2 बिड्या फुंकल्या. उठणार एवढ्यात 1-2 वेश्या भिडल्याच. चला साहेब, रस्त्यावरती येऊन गिऱ्हाईक पटवतीया काय साली, गजाआड करीन, सीआयडीचं लोक आहोत आम्ही. अशा पानकुंबडीगत पळाल्या म्हणता पुरी गुलाबराव खऱ्या सोंगाड्यागत हसले. जाऊन बसलो बारला, आरामात ब्रँडी पीत. समोर फुल बॉटल ठेवून क्वार्टर घेऊन पिणारे आशाळभूतपणे बघत होते. मी सहज विषय काढला, गुलाबराव, पहिल्यासारखं तुम्ही अलीकडं मोकळ्या मनानं बोलत नाहीसा असं तुम्हाला वाटतंय. माझ्यापेक्षा आकाताईतच जास्त गुंतलायसा गणपतराव तुम्ही. हे बघा, कंपनी आपली दोघांची हाय, चांगली चालावी एवढीच आपली इच्छा. आता न चालायला काय रोग लागलाय व्हय कंपनीला? तरी बी आपल्यात मतभेद नकोत. काहीतरी घेऊन आगासा टाळक्यात शेंगदाणं खावा.
बाटली संपताच मी जेवण मागवलं. तसे गुलाबराव म्हणाले, आज फक्त बिर्याणी खायची, अजून बोर्डावरती उभा राहायचं आहे आपल्याला. तुम्ही म्हणाल तसं. मागिवली बिर्याणी, चवीनं झुलत खाल्ली. मला दारू भलतीच चढली होती. वेटरनं बिल पुढं ठेवलं, 20 रुपये. सहज दाराच्या बोर्डाकडे पाहिलं. बिर्याणीचा रेट होता 5 रुपये. मालक, ओ मालक. काय साहेब, हाटील हाय का लुटारखाना हाय म्हणायचा का? काय झालं साहेब? आम्ही बिर्याणी किती घेतली? 2 प्लेट साहेब. बिल किती लिहिलंयसा? हा, 20 रुपया. हरामखोर, बोर्डावरती 5 आणि बिलाव 10. चुत्या समजतोयस वय आम्हाला? गुलाबराव, धरा साल्याला, नेऊ पोलीस स्टेशनावरती, गिऱ्हाईकांना फसवतोया काय? नुसताच दंगा. आसपासचे लोक धावले, समजूत काढायला लागले. मीही झपाटल्यागत बडबडत होतो, जणू खिशातले सगळे पैसे मालकानं काढून घेतले होते. हिसकाहिसकी सुरू झाली. मालकाला धरला दोघांनी, वडत निघालो घेऊन. शिव्यांचा भडेमार नुसता, पार त्याच्या आयमाय उधरून टाकली. उडप्या साल्या, उडपीतून येऊन हिता आम्हाला टोप्या घालतोयस काय? कायदा माहिती आहे सरकारचा? खोटा बोर्ड, खोटी बिल, खडीच फोडायला लावतो बघ तुला ठेसनामध्ये. पाया पडतो साहेब, माझा ऐका, माझा ऐका तरी. पब्लिकचा ऐकत नाही ते तुझा ऐकतोया व्हय मी? पोलीस स्टेशनावर चल, लाटतोच टायर मध्ये घालून तुला. आम्हाला धड चालायला येत नव्हतं. तोंडात मात्र मोगल बादशहाची भाषा होती. हरामजादा, हमको फसाता है, चलो. मध्येच हॉटेलवाला थांबला. हात सोडवून घेत म्हणाला, मेरे बात सुनो साहब, तुम ऐसा करो, एक गिन्नी मत देना, मगर ये तमाशा मत करो. अरे हम तमाशा ही करने वाले है, तुझको काय वाटला हम पोलीस वाले है व्हय? झटक्यात आम्हाला ढकलून हाटीलवाला पळाला. मला उठायलाच येईना, इतका जोरात आपटलो आणि होलपाटत उठलो. गणपतराव उठो, वापस जाऊन भडव्याला आणूया धरून. नको, पोलीस स्टेशनला तक्रार करू, झक मारत हवालदार आणते ती त्याला धरून. आम्ही झिंगतच पोलीस स्टेशनच्या आवारात गेलो. एक हवालदार गरजलाच, काय र बेवड्यांनो, साहेबासनी भेटायचंय का? दारू उतरायला दुसरं औषध नाही वय तुमच्यापाशी? तक्रार नोंदवायची हाय. यात मधी कातणीला आलेली दिसते ती. फौजदार मिशा पिळीत न्याहाळीत होता. मी बडबडत सगळं सांगितलं. तसा दांडकं नाचवीत फौजदार उठला. दारू पिऊन पोलीस स्टेशनात आलायसा, लाज नाही वाटत? पण साहेब, काय धंदा करता? तमासगीर हाय मी गणपतराव माने आणि हे गुलाब बोरगावकर. एवढं मोठं कलाकार आणि बेवडं. Get out.
नशीब फटके वाचले. कलावंत नसतो तर चांगलं चोपून काढलं असतं. आईला 50 रुपयांची दारू पिऊन 10 रुपयासाठी भांडत आलोय. येड जाव्याच्या वर तरा झाली आपली. होलपटत थिएटर जवळ आलो तवा तमाशा सुरू झाला होता. गणगवळण चालली होती. ढोलकीचा आवाज ऐकून गुलाबराव मधला सोंगाड्या जागा झाला. गडी गेला स्टेजवर. पब्लिकनं टाळी दिली. त्या दिवशी तमाशा भलताच रंगला. वग लावला होता आधी लगीन कोंडाण्याचे. सावळजकर मामांनी अशी भूमिका वठवली तानाजीची की पब्लिक खुळं झालं. आकाताईची टिमकी भलतीच लोकांना आवडली. बाळी आकाताई तंबाखू मळत बसल्या होत्या. भलतच जातीला तंबाखूचं याड. बापय गड्यागत मळायच्या. चुना लावून वरनं थाप मारायला मोकळ्या. चोळीत रुपयाचं पाकिट ठेवल्यागत पार दाढला लावायच्या. गप्पा मारत बसल्या होत्या दोघी. मी पडून बघत होतो. आलेच गुलाबराव कापड बदलून दोघींजवळ बसले. कसल्या गप्पा चालल्या त्या माया लिकीच्या. नातं चुकलं मामा, भणीभणीच्या म्हणा. आकाताईनं टोमना हाणला. तसा गुलाबराव पिसायला. तिथं चरफडत बिडी काढून फुकायला लागला. मी आपलं झोपायचं सॉंग घेतलं. हे बघ आकाताई, मी तमाशात राहावा असं तुला वाटतंय का? न वाटायला काय झालं मला? मग आमचं बी जरा ऐकत जा की तुवा. कवा नाही म्हणलं या. माझं तुझ्यावरती, तुझ्या कलेवरती प्रेम हाय. ह्या बाईला विचार, ही माझ्या रक्तात उगावली या. मी जे बोलतो ते करून दाखवतो. करा की तिकडं दुनिया पालथी घाला, पण आम्हाला कामून तरास. मला तू आवडतीस. तुम्हाला काय आवडत नाही? राणीच्या बागेतला सिंह सुद्धा आवडतो, मग कामून त्याच्या गळ्यात पडत नाहीसा? तू शिव्या दिल्यास तरी मला फुलासारख्या. माझ्या बाईकडं बघून मी गप बसतोय हे ध्यानात घे. शाणा असलासा तर माझा नाद सोडा. माझा जीव म्हणजे पंढरपूरच्या इठोबाचं खोबरं नव्हं दिसल त्याला वाटायला. चांगल्या माणसांना असं वागून हाय सांगून ठेवते. हाकलून दिन तमाशातनं तुला. वराती पुढं नाचून पोट भरीन म्या माझं. त्या गणपतरावाला बी काढून टाकीन. बघू त्यांना काढतायसा का तुम्ही जातायसा. मी तर जाईनच ग, पण तुला बी सुखानं जगू देणार नाही कवा. मी ऐकत होतो, बोललो नाही काही. एप्रिलची 15 तारीख जवळ आली. तमाशाचा वर्षातील शेवटचा दिवस. गुलाबराव हटून बसले. मी कंपनी सोडणार, माझा अर्धा हिस्सा मला देऊन टाका. ठीक आहे, पण त्यासाठी चिंचणीला यावं लागल. जिथं आपण दोघं एकत्र आलो तिथंच बाजूला होऊ. वाद न घालता माझं मला मिळायला पाहिजे. कंपनी मी वाढवल्या, मी मोठी केल्या. आम्ही काय नुसत्या बिड्या फुकल्या? काय समजायचंय ती समजा. हिथून पुढं मला या कंपनीत राहायचं नाही म्हणजे नाही. जिथं बायकांच्या सल्ल्यानं सूत्र हलत्या ती तिथं मी राहणार नाही. भलतच फाट फोडू नकासा. तुम्हाला तुमची निम्मी वाटणी मिळाल्यासे गाठ. ठीक आहे. एक विचारू का गणपतराव? हं, मी गेल्यावरती तुम्ही काय करायचं ठरवलंय? नव आपलं सहजच विचारलं. भीक मागणार हाय दारुदार जाऊन. येणार का झोळी घेऊन माझ्या संग?
भाव कंत्राटदार आहे ना, म्हणून हे बोलणं सुचतया. ह्यो गणपतराव कुणाच्या जीवावरती उड्या मारत नाही, समजलं का? दुसऱ्यांच्या पैशावरती महाल उभे करतात रांडांच्या अवलादी. मी मनगटाच्या जोरावरती उभा राहणारा माणूस आहे. लिखणीनं सम्राट बनीन सम्राट. दिव्यावरती धरलेल्या काकणागत पिचकला गुलाबराव. बिगाऱ्यांना दारू आणायला सांगून बायकांच्यात पत्ते पिसत बसला. किलवरची तिर्री सुद्धा ज्याला चकवा देईल अशी ज्याची बुद्धी त्याला काय बोलायचं. बाळी, हौसा, गौरा, पिंकी यांच्यात बसून गुलाबराव पत्ते खेळत होता. मध्ये शंकरला तंबाखू खायची हुक्की आली. त्यानं खुणेनच बाईला बटवा मागितला. तिनं फेकला तसा चिडलाच गुलाबराव. तुला 17 वेळा सांगितलं त्या शंकरशी बोलू नगस म्हणून. तंबाखू दिली ह्यात काय चुकलं व? शाणी हो, त्याचा नाच सोडून दे. हे माने मंडळी दुसऱ्याला गाळात घालत्याली. नशीब गाळातच घालणार असेल तर तिथं देवाचं तरी काय चालतंय. उतरा पान. मी कंपनी सोडतोय, महाडिकच्यात जातोया, येणार का तू? पुढचं पुढं सत्ता टाकलाय, लावा पान. साऱ्या तुम्ही एकाच माळाच्या, झक मारा, खेळा नाही तर झोपा. पानं टाकून उठला गडी. चिंचणीत यायला रात्री 10 वाजले. सकाळी वाटणी तमाशाची. जे कमवलं तेवढ्या कर्तृत्वाची. गुलाबरावाला साहित्य द्यावं की पैसे? पैसे द्यायचे झाले तर एक मुठी एवढी रक्कम आणायची कुठून? सगळंच साहित्य देऊन टाकावं तर तमाशाचा नवा फड उभा राहणार कधी आणि कसा? डोक्याचे केस झाडायचे पाळी. दोन्ही कानात वादळ घेऊन तसाच झोपलो. आईला सांगितलं, सकाळी लवकर उठव, महादेव स्वामींच्या समाधीचं दर्शन घेऊन यायचंय मला. वय वय, झोप निश्चितीनं. जवा बघावं तवा टकुऱ्यात कावार. पणाणत कावार डोक्यात घेऊन झोपलो. सकाळी लवकर उठलो. ओढ्यात जाऊन पोहलो. ओली चड्डी डोक्यावरती वाळवीत घरी आलो. कपडे बदलून गावात निघालो. जाता जाता जरा समाज मंदिरात थांबलो. बाहेरचे सिमेंटचे खांब उगीचच मोजले. सरळ चालत भेटेल त्याला रामराम घालत वाघाच्या चिंचेजवळ आलो. तरुण पोरं झालीच गोळा. कवा आलासा नाना? रात्री र. संपला का दौरा म्हणायचा. हां, आता 2 महिना आराम हाय. ना ना, आमच्या वाचनालयाला एक प्रयोग पाहिजे होता आपला. देऊ की, एक काय 2 देऊ. कलेचा उपयोग गावाच्या उद्धारासाठी करायचा नाही तर कुणासाठी करायचा? महादेव स्वामींच्या समाधीचं दर्शन घेऊन सरकार वाड्याकडे वळलो तर समोर मराठी शाळेचे हेडमास्तर. वाकूनच मी नमस्कार घातला. या कलावंत या, आमच्या शाळेला तुमचं पाय लागू द्या, या. हेच ते हेडमास्तर ज्यांना अशुद्ध लिहिलेलं कधी आवडलं नाही. मला उगीच अवघडल्यागत झालं. आत नेत त्यांनी भिंतीवरती बोर्ड दाखवलं. बघा बघा, तुम्ही विसरला तरी आम्ही नाही हो विसरलो. कलेचं मंदिर बांधलं तुम्ही. मी अवाक झालो. गणपतराव माने हे गावचे भूषण असे शब्द भिंतींवरती होते. डोळे पाणावले तसे गुरुजीही भारावले. मी म्हटलं, गुरुजी, हे सगळं तुमच्या शिकवण्याचं फळ. मला आठवतंय गुरुजी, मंदिर हा शब्द आम्ही लिहायला चुकलो की तुम्ही म्हणायचा असा, मंदिर बांधणाऱ्यांत एकही सुशिक्षित नाही. त्यावेळी हसू यायचं. आज सार्थक झाल्यासारखं वाटतंय. येतो गुरुजी. बोरगावकर दुपारी आले. लोड असल्यागत जेवले. सोबत मुबारक नावाचा मुलगा होता. मी, लक्ष्मणराव, शंकर, सुहास, राम, बाई, बाकी कलाकार सगळे होतो. व्यवहाराचं ठरविताना कलाकारांना सांगितलं, हे बघा, इतकी वर्ष आपण एकत्र काम केलं, तुमचे उपकार मी विसरणार नाही. खरं तर या नानावरती सगळ्यांचं उपकार आहेत, माझं तसं कुणावरतीच नाहीत. आज मी आणि गुलाबराव यगळं होणार आहोत. मी स्वतंत्र पार्टी काढतोय. ज्यांना माझ्या पार्टीत यायचंय त्यांनी थांबा, ज्यांना यायचं नाही त्यांचे हिशेब क्लिअर केले जातील. आता आम्हाला जरा खाजगी बोलायचंय. कलाकारांनी बाहेर थांबायला काही हरकत नाही. आम्ही घरातले लोक आणि बोरगावकर बसलो. बोरगावकर म्हणाले, गणपतराव, पहिली तमाशाच्या संपूर्ण साहित्याची अंदाजे रक्कम करा. गाड्या भाड्याच्या आहेत, त्यांचा प्रश्न इथे येतच नाही. ठीक आहे. लक्ष्मणराव हाडाचे व्यवहारी. त्यांनी हिशेब मांडला. 40,000चं साहित्य भरलं. तसे बोरगावकर म्हणाले, असं करा, मला साहित्य द्या आणि 40,000 तुम्हाला घ्या, पण जरा विचार करायला हवा. हे बघा, सामानाची निम्मी वाटणी करून कुणाचाच तमाशा उभा राहणार नाही. तुम्ही म्हणत असाल तर सगळं साहित्य मी घेतो. मी आमच्या बंधूंशी चर्चा केली. खरं तर प्रश्न होता पैशाचा. भाऊ पैसे घालेलही पुन्हा घरचं ओझंच आपणाला डोईजड होईल. काय करावं कळत नव्हतं. पण लक्ष्मणराव उत्साही, धाकटे असले तरी व्यवहारात पहिले, थोरले, माझी समजूत काढत म्हणाले, आपण पार्टी काढणार हे नक्की, पुन्हा कुठं साहित्याची खरेदी करत बसणार. देऊया गुलाबरावांना 40,000, जाऊ द्या त्यांना अंगावरच्या कपड्यानिशी. एकदाचा वाद मिटला. गुलाबरावांना रोख पैसे दिले, ते निघून गेले. माझ्या नावावरती कंपनी काढायचा विचार होता, पण सोबत कुणीतरी झोतातला कलाकार घ्यायला हवा असा विचार मनात घोळू लागला. 8च दिवसांत विठाबाईच्या तमाशातून मंगला बनसोडे फुटल्याची बातमी कुणीतरी आणली. आनंद झाला. राम बनसोडेंना बोलावून घेतलं. करार झाला. माझ्या नावाशी गुलाबरावाच्या सोडीचं आणखी एक नाव जोडलं गेलं. मंगला बनसोडे, अफलातून सौंदर्य लाभलेली एक देखणी नर्तिका. आईच्या पायातून पडल्यागत भन्नाट नाचायची. मी अनेकदा तिचं नृत्य पाहिलं होतं. अभिनयाचं अस्सल अंग जोखलं होतं. असा एखादा सोन्याचा रुपया आपल्या पार्टीत असायलाच हवा या विचारानंच मंगलाला तमाशात घेतलं.
राम बनसोडे मंगलाचा नवरा, राजा माणूस, मनाचा निर्मळ, व्यवहाराचा पक्का, पण दिला शब्द खाली पडू देणार नाही. स्वर आणि स्वभाव जुळले. मीही खोलवर मोहरलो. मध्येच धाकट्या बंधूंनी एक कल्पना मांडली. नाना, तमाशा सगळेच करतात, पण तिन्ही अंगांनी ओपन असणाऱ्या स्टेजवर आपण फिरता रंगमंच करायचा. लागणारा 20,000 खर्च मी करतो. त्यांना कल्पना आवडली. रंगमंच मिरजेला बनवायला टाकला. तंबू तासगावला करायला दिला. जाहिराती शिवकाशीला बनवायला दिल्या. सांगलीवरून प्रचंड बोर्ड बनवून आणले. माझ्या जीवनातल्या एका नव्या पर्वाला सुरुवात झाली.